नमस्कार. श्री साई प्रतिष्ठान पुणे या संस्थेच्या वतीने आयोजित केलेल्या माझी कविता या ऑनलाईन कवी संमेलनामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय संजय भाऊ चौधरी यांचे मनापासून मी आभार मानते. त्यांनी सुरू केलेल्या या ऑनलाईन राष्ट्रीय कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर अंजली सामंत डहाणूवरून संग्राम ही कविता सादर करते. तुझ्या बेहोश उन्मत्त जलदर्पात, तुझ्या बेहोश उन्मत्त जलदर्पात कोसळे मल्हाराची तान. आषाढ घनांनी झुंजत गर्भात लाटांचा फणाकरी फुत्कार. आदळशी आवडशी पाश मृत्यूचे थरथरून कोसळती किनारे वस्त्या, थरथरून कोसळती किनारे वस्त्या, मृत्यूचा मानकरी बनून हादरली मने वने, हादरली मने वने, तरी बिलगली प्रेमवीर सेल्फीत, घेई जिवंत भक्ष पोटात, उद्ध्वस्त जहाले गर्भात, कोसळली विमाने निशब्द, तू सोमप्राशुनी तांडवात दंग, तू सोमप्राशुनी तांडवात दंग, ती प्रचंड नगरे तुझ्या पोटात. धनवंत असो की दीन भिकारी, स्वामित्व जगाचे अखेर तुझ्या हवाली, स्वामित्व जगाचे अखेर तुझ्या हवाली. धन्यवाद.